जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती, पिता महादेवा. माता जाकी पार्वती, पिता.
नमस्कार. आज आता आपण बघणार आहोत चौथी खिरापत, ती म्हणजे आंबा खवा मोदक. आणि त्या आंबा खवा मोदकाकरता मी इथे 100 ग्रॅम खवा घेतलाय. मागचा जो आपण गुलकंद पेढ्याचा एपिसोड केलेला होता त्यामध्ये आपण खवा प्लेन कसा घेऊन त्याच्यामध्ये साखर घालून तो परतून कसा घ्यायचा आणि मग नंतर त्याचा कसा पेढ्यांकरता वापर करायचा ते दाखवलेच होतं. तर त्यापैकीच आपण इथे हा साखर घातलेला आता मी इथे खवा घेतलाय आणि यामध्ये मी घालणार आहे तो म्हणजे घरी केलेला 2 टेबलस्पून असा हापूस आंब्याचा पल्प. आणि हा हापूस आंब्याचा पल्प घालून हा खवा आपल्याला आता चांगला परतून घ्यायचा आहे. मी तुम्हाला खव्यामध्ये किती साखर घालायची हे सांगितलं होतं, पण याच्यामध्ये मी आता साखर थोडीशी कमी घातली, कारण यामध्ये आपण आता इथे मँगो पल्पचा वापर केलेला आहे, त्यामुळे चवीनुसार तुम्ही इथे साखर कमी घाला. अशा तऱ्हेने हा पण खवा आपला परतून घ्यायचा आहे. परत हा खवा थोडासा पातळ होईल आणि घट्ट झाल्यानंतर आपण त्याचं मोदक करून घेणार आहोत. मँगो पल्प घातल्यानंतर हा खवा आपला परतून झालाय. परत बघा तुम्ही, हा असा पातळ आपला खवा तयार झालाय. आता हा मी एका डिशमध्ये काढून घेते आणि साधारणपणे मगाशी म्हणजे मागच्या एपिसोडमध्ये सांगितल्याप्रमाणे 2 ते 3 तासानंतर याचे आपण मोदक करणार आहोत. आणि ह्याला किती नॅचरल छान असा पिवळा कलर आलाय. यामध्ये मी कुठल्याही आर्टिफिशियल कलरचा वापर केलेला नाहीये. घरी जो आपण मँगो पल्प केलेला होता तोच आता याच्यामध्ये आपण घातलेला आहे. त्यामुळे पूर्णपणे नॅचरल पद्धतीने आपले हे मँगो खवा मोदक तयार होणार आहे. आता आपण थोडीशी अशी वाट बघूया की हा खवा गार झाला की आपण पटकन मोदक करून घेऊया. हे मगाशी आपण तयार केलेलं मिश्रण थंड झालंय. इथे मी साचा घेतलेला आहे छोट्या मोदकांचा आणि त्याला सगळ्या बाजूनी तूप लावून ठेवलेलं आहे. आणि हे आहे केशर. आपण याच्यामध्ये आता असं केशर घालूया थोडं, कारण केशर आंबा मोदक करतोय आपण. केशर घालून चांगलं परत एकदा आपल्याला एकजीव करायचं आहे. आणि मग आता आपण हे साच्यात घालणार आहोत, त्याचे मोदक वळणार आहोत, मोदक करून घेणार आहोत. हे आता हे मिश्रण एकत्र हा साचा पूर्ण व्यवस्थित स्टफिंग करणं महत्त्वाचं, तरच तो आकार छान दिसतो आपल्याला. आता मी याच्यामध्ये जसा मँगोचा पल्प घातलाय ना, तर तुम्हाला पायनॅपल असेल तुमच्याकडे, म्हणजे पायनॅपलचा क्रश, तर तो पायनॅपलचा क्रश घालून सुद्धा तुम्ही करू शकता. ते तुमचे पिनाकोलाडा मोदक तयार होतील किंवा पायनॅपल मोदक तयार होतील. आता मी हे सगळे मोदक करून घेते आणि मग तुम्हाला सर्वात शेवटी छान असे तयार झालेले मोदक बघायला मिळतील. छान आंबा मावा मोदक आपले तयार झालेले आहेत आणि करायला खरंच खूप सोपे आहे. कुठलीही रेसिपी आहे ना, याच्यामध्ये जर का एकदा तुम्ही खवा करून ठेवलात ना की मग बाकीच्या पूर्ण रेसिपीज आपल्या पटापट तयार होतात. या गणपतीला नक्की करून बघा आणि अर्थातच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.